आणि
नमस्कार मंडळी कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी आज सकाळी सकाळी बरं झालं अनिल भाऊ आलेत. <laughs> पाच सहा दिवस झाले अनिल भाऊला फोन करून. आमची मोटर जळाली होती. अहो अनिल भाऊ या अनिल भाऊ या. आज अनिल भाऊला वेळ भेटलाय. अनिल भाऊ लय बिजी माणूस का हो?
विहिरीतच तेवढं राहते अनिल भाऊला. हे
आमची अजून एक मोटर होती म्हणून बरं झालं. एक तर सध्या दिवसाची लाईट आहे. म्हणलं चला बरं झालं आता. आम्ही आता चौघ जण आहे. मी पाईप धरून पुढे चालते आणि हे तिघ जण आता पाण्यातून मोटरवर काढणार आहे. पाहते का तुम्ही आमचे व्हिडिओ आता आमचे व्हिडिओ तुम्ही पण दिसता बर का.
हॅलो. हा सर बोला. हा पायावर पड ते गडबड
ती वरच्या वायरची तार त्याच्यात गेलेली खाली. आता सोडून घेऊन आली ना वरती. बाई हा पाऊस. चार पाच दिवस झाले उघडला आता. आज म्हणलं चला तीन हजार डोळे नाही एक दादा शेतकरी दादा येणार आहेत लय लांबून. बेन तोडायला येऊ एवढा वेळ नव्हता मोटर काढीत बसलो. आला पाऊस. सोडून देतोय का नाही काय नु?
एक तर ते तोडून ठेवणं तोडून ठेवणं लय गरजेचं आहे ते निघेली.
हा? हा ना कुठून येणार ते? मा माढा माढा तालुक्यातून येणार आहे ते शेतकरी दादा.
सोलापूर जिल्हा माढा
सकाळी त्यांचा फोन आला तर आम्ही निघालोय म्हणून. तीन साडेतीन पर्यंत येतो म्हणले होते. आता काय माहित पाऊस काय करतोय.
साडेतीन चार वाजेपर्यंत
साडेतीन चार वाजेपर्यंत आम्हाला वाटलं तोडून होते आणि पाऊस नसता आला तर झालेच असते. आता काय आहे?
नाही ग ते मोठीचा खोळमाचा नसता ना.
हा ना एवढा टायमात आवरला असतं पण मग आता मोटर काढणं गरजेचं होतं ना हो.
एवढ्या टायमात आपलं तोडून झाले असते
हे पहा आभाळ तर लय दिसतंय हो. पाऊस काय काम सुधरून देत नाही. काम नसले का पाऊस येत नाही काम चालू झाले का हे असं चालू होतंय.
त्या कोणीत किती टाकले का?
अं, दोन टोकरे सहाशे झाले त्याच्यामध्ये.
सहाशे ना?
हा अजून आता बरेच राहिले ऊन पडले आता उघडले.
पडलं बघून.
आभाळ किती आ, इकडे आभाळ तर सारं निवळलो.
आहे ना थोडं थोडं आबाळे.
तिकडून आले सगळं निवडून बरं झालं चालू होती तोडून. मी तर म्हणलं आता झालं म्हणलं. चांगला जोरात आला होता पाड. मंडळी तुमच्याकडे होतं का असं? असा जोरात पाऊस येतो आणि अचानक ऊन पडत आहे. चला आता घेते डोळे मोजून नाही तर मला परत टोकर भरलं परत खाली वाटावं लागल. तुम्ही घ्या ताट तोडून.
तीनशे तीनशे टाकू राहिली ना मोजून.
हा उचलायला सोपं पडत ना मला मग.
हम्म. चालेल चल ताटं थोडी तो.
हा.
आवर बरं लवकर लवकर मोकार अं, वातावरण येऊ राहिले.
अलर्टनेचा मेसेज आला होता ना मंडळी तुम्हाला येतो का असा मेसेज थोड्याच वेळात अं, किती तासामध्ये वावधान होणार आहे किती तासामध्ये पाऊस येणार आहे? हे भारी झाले आता. कळत तरी <laughs> वावधान येणार आहे म्हणून. इकडून लय वातावरण आले आता बघा सगळं निवडलं होतं पण आता आलं बघ परत भरून. आता नाही निवडायच्या मार्गावर.
गोदरे गोदरेची दौलत प्लेट कशी चमकती याच्यामध्ये?
कांड्या भरेल त्याच्यात नाही एखादं म्हणून तिथंच जाहिरात चालू आहे काय गोण्या गोण्या आणली गोण्या
नाही हो मंडळी. आम्हाला ना बियाण्याला गोण्या कमी पडत या. आम्ही काय करतो मोठ्याला गोट्यांवर जातो. आणि तिथल्या शेतकरी दादांकडून आहे ना या गोण्या इकत आणि तो बियाणं भरायला. आता ते जायगर द्यायचंय म्हणून सिंगल गुणी आहे. टेन्शन नाही डायरेक्ट
आणि पाठवायचं असल्यावरती डबल गोणी
डबल गोणी लावितो. मग कसं गोण्या व्यवस्थित पाहिजे क्वालिटी गोण्या पाहिजे. पैसे देऊन विकत आणतो.
फुटल्या तुटल्या नाही पाहिजे मध्ये
आता काय आमच्या इनमिन चार लहान मोठे धरून चार जण त्यांना घालून घालून किती खाते घालणार आहे? गोण्या साचायला. इथं शंभर गोण्या पुरत नाही आणल्या का अशा संपून जाते.
शंभर गोण्यांमध्ये किती पन्नास पार्सल होत्या
चला आले.
संपत संपत आल्या आता शंभर गोण्या
आले आता बियाणं संपत आले. आता काय आणायचे गोण्या? हो दिवाळीत. माया मामाचा गोठा आहे ना मोठा. त्यांच्याकडले गोण्या आहे. मामीला सांगितलंय मी गाड्या घालून ठेवा म्हणून. दिवाळीच्या टायमाला गेले का घेऊन ये.
आपल्याला गोठ्यांच्या मुलाखत चालू करायचं आहे ना
करू ना आता चालू. बरेच मंडळींसंग बोलणं झालंय तसं. बरेच जण इंटरेस्टेड आहे. मंडळी तुम्हाला पाहायला आवडतील का गोठ्यांच्या मुलाखती? मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. चला आता झाली गोण शिवून. पावसाचं वातावरण झालंय. जातो घरी नाही तर गोण आहे ना. पावसा वरला जर झाला ना रस्त्याला चिखल. डोक्यावर आला आणि डोक्यावर. इथं मोकळं चालता येत नाही चिखलात.
ती पहिली गोणी मोठी होती का ग
हा मग मी तुम्हाला म्हणत का गुणीत फरक झालाय.
मला
तिचं मुंडकं उरलं होतं जरा. हिला मुंडकं लावावं लागलंय. चला चला चला.
हे वजे बांधून ठेवू ना म्हणजे गोण घरी टाकली लगेच मी वजे न्यायला येतो
हा. टंगूस बिंगूस याच्यात भरीते ना चाऱ्यात जाईन नाही तर.
चाऱ्याचं काम झालं आणि कांड्यांचं काम झालं
चलो.
समजून
मंडळी आपल्याकडं हे माढा तालुक्यातून शेतकरी बंधू आलेले
पर्यंत
कुरुडवाडी कुरुडवाडी
आहेत. कुरुडवाडीचे आहे का?
माढा तालुका माढा तालुका
हा हा हा. तालुका माढाच आहे ना त्यांचा. तर आपण यांचा परिचय घेऊया. नमस्कार दादा तुमचा परिचय सांगा आपल्या मंडळींना.
अं, रमेश कदम कोळे खुर्द माढा तालुका सोलापूर जिल्हा
सोलापूर जिल्हा ना? दादा तुमचं नाव?
सोमनाथ सुरवशे.
तुम्ही पण तिथलेच आहे.
हो.
वेताळवाडी
तुमचं नाव?
अण्णा चोपडे
तर चला आता आपण फोर जी बुलेट सुपर नेपियरबद्दल माहिती घेऊया.
येते
जमिनीचा पोत नाही बिघडला पाहिजे त्याच्यासाठी आता पावसाळा चालू आहे म्हणजे अं, चार फुटा सरी मधला शेणखत टाक दोन तीन कटिंग झाल्या का परत एकदा शेणखत टाकायचं परत एकदा भर लावून घ्यायची त्याच्यानंतर परत एकदा कोंबडी खत टाकायचं तुमच्या चालवण्यावरती
हम्म. त्याला शेणखत टाकलेलं आहे साठ वर शेणखत टाकलं अर्धा एक राऊंड लागलं हम्म. चालतंय हम्म. किती वर चालतंय किती वर चालतंय सहा सात वर चाललं
काळजी घेतली तर चालल तुम्ही
युरियाचा वापर अजिबात केला नाही.
कवर आहे चालल
खत जर व्यवस्थित वेळोवेळी टाकलं तर तुम्ही त्याला कटाळता पण ते तुम्हाला कटाळायचं नाही.
शेणखत भरपूर आहे मुतारी शेणखत भरपूर.
ते टाकलं तर चांगलीच गोष्ट आहे ना प्रत्येक
दहा वीस अठराशे वीस असता चालतंय ना
ते टाकलं चालतं काही अडचण नाही
चालतंय
युरियाने काय होतं फक्त नायट्रोजन नायट्रोजन ते सपकन मोठं होतं
हा बरोबर
हा ना
शिवांश?
त्याला आलेलं धावलं हे काय आमची जोडी आहे दोघांची.
ए शिवांश!
हा
बाय नाही खाली उतरायचंय
त्यामुळे हे ते लागते हा ते तेवढंच आहे आम्हाला
अशीच आहे आमच्यासारखीच आमची पोरगी त्या मुलगी किती वर्षाची तुमची
चालते आबा अजय
चौथ्या आमची सात वर्षाची आठ वर्षाची
आता येईल किती जाते
तो बाय करतोय
बाय म्हणा आम्ही जातो म्हणा पंढरपूरला जातो म्हणा पंढरपूरला चला पंढरपूरला चला
दादा जा- जायचं पंढरपूरला
अरे उतरायचं नाही का
पंढरपूरला जातो म्हणा या तुम्ही दर्शनाला आमच्याकडे
तो इकडे खिडकीतून येतोय.
या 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 या.
बाय करा
चल जाऊ का
हो चालेल
आता त्यांना बाय कर ना
बाय कर त्यांना बाय कर बाय
बाय
आता म्हण ना बाय <laughs> गाडीत बसून आम्हाला बाय करीत होत
बाय चल जाऊ मग.
हो हो हो
हो चालेल दमन दादू कुठं चालला होता?
बाय अय येड.